सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कामगार विरोधी चार श्रमसंहितेच्या विरोधात आणि कामगार कर्मचारी ज्वलंत मागण्यांसाठी येत्या नऊ जुलै रोजी देशव्यापी संप पुकारला जाणार आहे. नाशिकमध्ये त्यानिमित्तानं मोर्चा काढला जाणार आहे. केंद्रीय कामगार संघटनांच्या संयुक्त मंचानं पुकारलेल्या या मोर्चामध्ये कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. दरम्यान नाशिक जिल्हा कामगार कर्मचारी संघटना कृती समितीचे नेते doctor D L Karad, comrade Raju Desale, Arun Aher यांच्या उपस्थितीत आज पत्रकार परिषद संपन्न झालेली आहे. या पत्रकार परिषदेत मोर्चाविषयीची अधिकची माहिती देण्यात आलेली आहे.
देशातील संघटित आणि असंघटित कामगारांच्या मागण्यासाठी नऊ जुलैला देश पातळीवरच्या अकरा कामगार संघटना आणि पस्तीस फेडरेशनच्या वतीनं देशव्यापी संपाचं आवाहन करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने सबंध लोकशाहीचे संकेत पायदळी तुडवत गेल्या शंभर वर्षाच्या संघर्षातनं मिळवलेले एकोणतीस कामगार कायदे रद्द केलेले आणि त्याच्या जागी कॉर्पोरेट धार्जिणे आणि भांडवलदारांना अधिक नफा मिळवून देणारे चार श्रमसंहिता केलेल्या आहेत. त्या चार श्रमसंहिता रद्द कराव्यात आणि पूर्वीच्याच कायद्याची कडक अंमलबजावणी करावी ही प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर सबंध देशामध्ये खाजगी, सरकारी, निमसरकारी संस्थांमध्ये लाखोच्या संख्येनं कंत्राटी कामगार वर्षानुवर्ष काम करतात आहे. मानधनावर काम करणारे कर्मचारी आहेत, त्यांची सबंध केंद्र आणि राज्य सरकार पिळवणूक करत आहे. अशा सर्व अस्थायी स्वरूपाचे जे काही कर्मचारी आहेत खाजगी क्षेत्रातले आणि सरकारी क्षेत्रातले, त्यांना कायम करण्यात यावं ही दुसरी मागणी आहे. त्याचबरोबर आज सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या आधारे या देशातलं किमान वेतन निश्चित केलं पाहिजे आणि ते तसं केलं तर तीस हजार रुपये दरमहा किमान वेतन कायद्याने करायला पाहिजे. त्याप्रमाणे सरकारने किमान वेतनाचे आदेश काढावेत ही आमची तिसरी प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर बँकांचं, इन्शुरन्स सेक्टरचं सर्व क्षेत्रामध्ये जे खाजगीकरणाचं, उदारीकरणाचं आणि सबंध मालमत्ता विक्रीचं धोरण सरकारने राबवलेलं आहे. कोळसा खाणी, बी एस एन एल, वीज निर्मिती, वीज वितरण हॉस्पिटल्स, आरोग्यसेवा, शिक्षण सेवा सगळ्या ठिकाणी खाजगीकरण चालू आहे आणि हे खाजगीकरण करून खाजगी भांडवलदारांना नफा कमवण्यासाठी दिलं जात आहे. ते खाजगीकरणाचं धोरण रद्द करावं ही आमची चौथी मागणी आहे. बँका आणि वित्त एल आय सी इन्शुरन्स या क्षेत्रामध्ये परकीय भांडवलाला पूर्ण वाव दिला जातो आहे आणि जसं बी एस एन एल कमजोर केला तसं सार्वजनिक बँका आणि इन्शुरन्स सेक्टर कमजोर करण्याचं कारस्थान हे फक्त देशी विदेशी भांडवलदारांना हे क्षेत्र खुलं करण्यासाठी मोदी सरकार करते, ते धोरण मागे घ्यावं ही आमची मागणी आहे. अंगणवाडी, आशा, शालेय पोषण कर्मचारी आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणारे योजना कर्मचारी आहेत, ज्यांची संख्या या देशामध्ये एक कोटी आहे. हे कर्मचारी पंचवीस पंचवीस वर्षापासून काम करतात, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा आणि त्यांना किमान वेतन लागू करावं ही अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. असंघटित क्षेत्रामध्ये बांधकाम मजूर आहे, घर कामगार आहे, ऊसतोड मजूर आहेत, दुकानातले कामगार आहेत, रिक्षावाले आहेत, भाजीपाला विकणारे आहेत, हे सगळे जे असंघटित कामगार आहेत त्यांच्यासाठी कुठलाही कायदा नाही आहे, कुठलीही सामाजिक सुरक्षा नाही. या सगळ्या फक्त त्यांचं ई श्रम पोर्टलवर नोंदणी केलेली आहे आणि मतं घेतलेली आहेत. या असंघटित कामगारांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावी, त्यांना विमा आणि पेन्शन सरकारच्या खर्चानं लागू करावं ही आमची असंघटित कामगारांबद्दलची मागणी आहे. एकंदरच मोदी सरकारचं जे कॉर्पोरेट धोरण धार्जिणं धोरण आहे, कामगार विरोधी धोरण आहे आणि त्या चार लेबर कोडच्या माध्यमातून कामगारावर गुलामगिरी लादण्यात येणार आहे, त्याच्या विरोधातला हा संघर्ष आहे. या संपाला संयुक्त किसान मोर्चाने पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे शेतकरी शेतमजुरी या संपामध्ये उतरणार आहेत. कामगार वर्ग आणि सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषदचे कर्मचारी, बँका, इन्शुरन्स अशा सर्व क्षेत्रातले कर्मचारी, पेन्शनर्स असे सगळे कर्मचारी आणि औद्योगिक कामगार हे मोठ्या संख्येने संपात उतरणार आहेत. नऊ जुलैला सकाळी दहा वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावरून मोर्चा निघेल, जिल्हाधिकारी कार्यालयावर जाईल आणि सरकारला त्याचं निवेदन दिलं जाईल. जनतेने या संपाला पाठिंबा द्यावा असं आवाहन आम्ही सर्व कामगार संघटनांच्या वतीनं जनतेला करत आहोत.
दरम्यान बुधवारी हुतात्मा अनंत कान्हेरे या ठिकाणून मोर्चाला सुरुवात होईल. त्यानंतर मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर मार्गस्थ होऊन त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात येणार आहे. दरम्यान आज पार पडलेल्या पत्रकार परिषदेप्रसंगी doctor D L Karad, comrade Raju Desale, Arun Aher, Umesh Deshmankar, Sitaram Thombare, Sachin Bodke, comrade V D Dhanwate, Pandit Kumawat, Shyam Joshi, Mohan Deshpande, Kalu Borse, D B Joshi, Uttam Gangurde, Santosh Kakade, Talha Shaikh आदी कामगार नेते उपस्थित होते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.